जिल्ह्याचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब हो। या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब उपस्थित जिल्हाध्यक्षेकर उपस्थित राजेश पावडे अब्दुल सत्तार सर्व मंच आणि बालाशेठ डोईलावार मुजदारी गाजी साहेब मोहराजाना शिरशेठवार उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक सर्व सन्मान्य पदाधिकारी शरद गटातून प्रवेश केले सर्व सदस्य उपस्थित सर्व या देग शहरातील आम्हाला दे आशीर्वाद द्यायला आलेले सर्व माता भगिनी युवक युवती आणि ज्येष्ठ मंडळी मित्र आजच्या या मेळाव्यामध्ये मी सर्व महाराष्ट्रात आलेल्या सर्व मान्यवरांच्या मी देहूरकरांच्या वतीनं प्रथमदा सर्वांचं स्वागत करतो मित्र देंगलोर शहर हे हो वैकुंठवासी महाराज रफाई जीवातील यांच्या पावन स्पर्धे पावन झालेल्या या सं, संतांच्या भूमीमध्ये आपण हा कार्यक्रम का आयोजित करण्यात आला आहे मी सतपा सतपाल साहेबांना एवढं सांगू इच्छितो की हा देर शहर हो तालुका म्हणजे समाजवादी विचाराचा तालुका आहे इथे कित्येक वर्ष जनता दलाची सत्ता या नगरपालिकेवर होती मदे, ही मदे, मदे, दर्मा ना, या देंगूर शहरामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठेही सत्ता नव्हती त्यावेळेस देंगलुरमध्ये जनता दलाची सत्ता होती इथे समाजवादी विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवलेला आहे म्हणून इथे कधीही जाती धर्मावर राजकारण करणाऱ्यांना या नगरपालिकेवर या देंगलुर शहरातील जनतेने कधीच थारा लिहिलेला नाही मित्र ज्यावेळेस कर्नाटक सरकारमध्ये देवी देवीचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री त्यांचे चिरंजीव जनता दल सेक्रेटचा सा सत्ते त्यांनी ठिकाणी भाजपाला सपोर्ट केला के त्यावेळेस देगुर शहरातील जनता सर्व आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक विद्यमान हो। नगरसेवकांनी हो हे आम्हाला मान्य नसून त्यावेळेस जनता दल पक्ष सोडून आर आर पाटलांच्या उपस्थितीमध्ये सर्व टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर आता आपण पाहिला होता आपण शरद पवार गटात गटातील काही लोक अजित पवार गटामध्ये प्रवेश केले त्यांनी आम्हालाही होतं जाईल की आपण सर्व टीम अजित पवार गटात जाऊन तिकडे सत्ता आहे तिकडे आपले चार कामं होतात आणि आपला सर्वांचा फायदा होतो मित्र की आम्हाला जेणूरची देनुर, शंती नाही तुम्ही सेक्युलरिझमवर काम करता यामुळे आम्हाला निवडून दिलेलं आहे अनेक मित्र आम्ही सत्तेत न जाता आम्ही प्रवाहाच्या विरोध येऊन काँग्रेस पक्षात येऊन देवर, सेक्युलरिझम टिकवण्यासाठी आम्ही या काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करतो आहोत आम्ही त्यांच्यासोबत जाता शरद चरकपूर घाटामध्ये थांबून आम्ही लोकांचे मत भेटलो त्याची चर्चा केलो किंवा कसं एवढे धरणारे की लोक आमच्या पैसेवाले लोक अजित कोरगडत जात आहेत की त्यांच्याकडे सत्ता आहे आणि आम्ही शहर शहर पोरगडात राहिलो पण इथं आमदार नाही खासदार नाही पुन्हा विवापर्यंत काहीच नाही काय करावं पाहिजे आम्ही निवडणूक कसं लोडलो आम्ही आम्ही एक सात आठ जणं मोस्तली साहेब गंधाकर मामा पालजांना रोहिलावार लालू कोयलावर जुनी देशमुख व सर्व सर्वजण त्यानंतर आम्हाला लोकांनी तुम्ही लढा आम्ही तुमच्या सोबत आहे परंतु काम करत असताना राजकारणात आम्ही सत्ता मिळवण्यासाठी राजकीय गणित जुळणं फार महत्त्वाचं असतं त्यामुळं आम्हाला कुठंतरी राजकीय पाठबळ पाहिजे आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार चव्हाण साहेब यांचा विश्वास देऊन आम्ही बैठक घेऊन आपल्याला या धर्मावर धर्मावरती करत असेल काँग्रेस हे सेक्युलरिटी से पक्ष आहे से शरद पवार गटवर हे सेक्युलर पक्ष आहे आपण सोबत मिळून लढून जर आपण त्या पक्षाला हरू शकतो नाहीतर आपल्याला अवघड होऊ शकते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या साक्षीने आशीर्वादाने आमदार पक्षपेक्षा सोळा पक्षात प्रवेश झालेला आहे मित्र या पक्ष प्रवेश नंतर शंभर टक्के सांगू इच्छितो देहलो नगर परिषद पंचायत सभे जितकी स्थानिक स्वराज संस्था आहेत तिथं आम्ही शंभर टक्के काँग्रेसचा झेंडा फडकाशी आम्ही स्पष्ट बसणार नाही कि आज नगरपालिकेवर तुम्हाला सर्व नाही आशीर्वाद टक्के आम्ही नक्की ज्यांच्या फोडू मित्र मागच्या सभेमध्ये भरपूर पाऊस पडला आणि त्यांचा सभा जवळपास रद्द झाला तरी देव पाण्या ठेवले की आज पाऊस अठरा टक्का पाऊस पडावा म्हणून मी त्यांचंही स्वप्न पूर्ण करतो आज जर पाऊस पडला तरी एकही माणूस नाही का जागेवर उठणार नाहीत निलावार साहेब प्रेम करणसा हे लोक मना असे आले सर्व काम लोक का, सोडून आम्हाला आशीर्वाद द्यायचे आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला तर तुमच्या देखलू आम्ही सर्व आमची विचारसरणी अशी आहे की शहरातील एकूण विकास काम कमी तार, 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 तार कमी हरकत ना नाही आज देखलूळ शांत राहायला पाहिजे व्यापाऱ्यांना प्रोडक्शन राहायला पाहिजे सर्व दादिदर्म गुन्हे राहिले वाढले पाहिजे ह्या

EJTV News Live